शहादा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 75व्या स्थापना दिनानिमित्त सुमारे 20 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण आणि भव्य शेतकरी मेळावा बाजार समितीच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राम भदाणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ND Patil, शहाद्याचे माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उपसभापती भानुदास पाटील, संचालक मंडळ शेख जहीर शेख मुशीर, माजी नगरसेवक रवींद्र जमादार, नंदुरबार जिल्हा केळी व पपई बागायतदार संस्थेचे अध्यक्ष बुधाभाई पाटील, उपाध्यक्ष राहुल सणेर, सचिव हरी पाटील, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुवर्णसिंग गिरासे, धडगाव बाजार समितीचे सभापती जामसिंग पराडखे, विभागीय पणन अधिकारी SY पुरी, सहाय्यक निबंधक गिरीश महाले, सेवानिवृत्त कृषी संचालक कैलास मोते, बाजार समितीचे सचिव हेमंत चौधरी आदींसह विविध संस्थांचे पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बाजार समितीतील 2 कोटी 19 लाख रुपयांचे काँक्रिटीकरण लोकार्पण, 2 कोटी 51 लाखांचे पार्किंग शेड लोकार्पण, 2 कोटी 17 लाख रुपयांचे 22 व्यावसायिक दुकानांचे भूमिपूजन, 4 कोटी 24 रुपयांचे 21 गोदाम बांधकामांचे भूमिपूजन, 56 लाखांचे प्रवेशद्वार बांधकाम भूमिपूजन, 7 कोटी 72 लाख रुपयांचे अंतर्गत रस्ता व ऑक्शन प्लॅटफॉर्म बांधणे, 50 लाखांचे विद्युतीकरण, 50 लाखांचे बागायतदार भवन असा एकूण 20 कोटी 50 लाख रुपयांचे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
जो पंच आहे तो अभ्यासू आहे, अंधश्रद्धावाला नाही. म्हणून या तरुणांनी 13,000 रुपये खुली पाकिटं त्यांच्या खिशात टाकली गेली तरी सुद्धा आम्हाला प्रचंड मताने निवडून दिलं. ही याला म्हणतात खरी लोकशाही. भाऊ, ह्या मार्केट कमिटीमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती याचा उत्पन्नाचा बाब म्हणजे शेतकऱ्यांकडून आलेला माल आणि त्याचा विक्रीवर होणारा जो उत्पन्न आहे त्याच्यावर हे सगळं अर्थशास्त्र चालतं. पण मी गेल्या 15 दिवसापासून विचार करतोय, आदरणीय फडणवीस साहेबांनी एका मिनिटात 15 रुपये एका टनाला कापून घेतले साखर कारखान्याकडून, 5 रुपये मुख्यमंत्री फंड आणि 10 रुपये कुठला एक फंड येतो. असा सगळा एका मिनिटात कोणी शेतकरी विरोध करणार नाही, कोणीच काय करणार नाही. शेवटी शेतकरी असा एकमेव माणूस जगात आहे की त्याचा कुणीही खिसा कापला तरी म्हणतो जाऊ दे, घेऊन गेला, मला अजून कमवून घेऊ. पण एक चांगल्या कामाकरता फडणवीस साहेबांनी तो फंड कापला गेलेला आहे.
ची जी मॅग्नेटची योजना आहे, ही मॅग्नेटच्या योजनेच्या माध्यमातून वनश्री फार्मर प्रोड्युसर कंपनी शहादा याच्या माध्यमातून मिरची असेल, फुलं असेल, याच्या माध्यमातून काम होतं आहे. अक्राणी तालुक्यातील ब्राह्मणपुरी इथे केळीचं मोठं काम होतं आहे. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही ठरवलं आहे अभिजित दादा की एक दोन प्रकल्प होऊन महाराष्ट्रामध्ये काम होणार नाही. हे जे मॅग्नेटचे प्रकल्प आहेत, या मॅग्नेटच्या प्रकल्पांना एकेका वेळेस जर 50-100 प्रकल्प महाराष्ट्रामध्ये होतील तर कुठेतरी आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या मालाला किंमत मिळेल. मागच्या काळामध्ये पणन विभागाच्या माध्यमातून हे रशियाचं बाजारपेठ खुलं झालं. रशियाला आपण केळी पाठवली आणि त्याच्या माध्यमातून अत्यंत सकारात्मक आपल्याला प्रतिसाद मिळाला. रशियामध्ये मोठं मार्केट आपल्यासाठी तयार झालं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढचं पावलं हा देखील आपण सुरू केलेत. खरं तर आपल्याकडे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साऱ्या व्यवस्था निर्माण करणं, ही प्रायमरी व्यवस्था करणं, विभागाच्या स्तरावर सेकंडरी व्यवस्था निर्माण करणं, त्या माध्यमातून ग्रेडिंग, सॉर्टिंग, पॅकिंग, वॉशिंग या साऱ्या व्यवस्था उभं करणं. आणि मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं या महायुतीच्या सरकारमध्ये जगामध्ये सर्वात मोठं मार्केट कमिटी ही महाराष्ट्रामध्ये बनवण्याचा संकल्प आपण केला आहे आणि 1,500 एकरवर ही मार्केट कमिटी आपल्यापासून 250 किलोमीटरवर वाधवण पोर्टवर आम्ही बांधणार आहे. ज्या वाधवण पोर्टवर 1,500 एकरवर ही मार्केट कमिटी येणार, तिथे जवळच 50 किलोमीटरवर जहाजाच्या माध्यमातून पोर्टची व्यवस्था होऊ शकेल, एक तिसरं एअरपोर्टची व्यवस्था होऊ शकेल आणि समृद्धी महामार्ग जो आहे त्याचा टिप जो आहे, ज्याचा शेवटचं टोक आहे आणि म्हणून महाराष्ट्रामधनं देशाभरामधनं जो माल असेल त्याला तिथे आणणं, पॅकिंग करणं, व्यवस्था करणं, ही सारी व्यवस्था निर्माण करण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करतोय. माझी प्रयत्न असेल, माझी इच्छा असेल की सभापती महोदय, आपल्याकडे आपण एक 12-15 इथे आपल्याकडे सुशिक्षित असणारे युवक आहेत, या युवकांची एक टीम द्या. आमचे पुरी साहेब इथे आहेत, त्यांना आम्ही पणन बोर्डाच्या माध्यमातून एक्सपोर्टचा कोर्स त्यांचा करून त्यांना एक्सपोर्टची लायसन देण्याचं काम हे पणन मंडळ करेल, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचं. एकदा हा जो आपला माल आहे हा विकण्याची ताकद जर शेतकऱ्यांना मिळाली तर दोन पैसे अधिक देखील आपल्याला मिळू शकणार आणि ते करण्याचं काम आम्ही करणार आहे. खरं.